मिरजेत पीएमई बस सेवा डेपो बांधकाम, गरपाणी आणि ड्रेनेज पाईपलाईन तपासणी, रोबोटिक्स तंत्रज्ञानाचे उद्घाटन, देखभाल दुरुस्तीचे ठेकेदारांनी तीन वर्षाचे पैसे महापालिकेकडे राखून ठेवा, ठेकेदार महापालिकेचा जावई नाही, चंद्रकांतदादा पाटील. मिरज तालुका क्रीडा संकुल समोरील SANGLI महापालिका मालकीच्या जागेत पीएमई बस सेवा डेपो बांधकाम करणे आणि पिण्याची पाईपलाईन आणि ड्रेनेज पाईपलाईन रोबोटिक्स तंत्रज्ञानाने तपासणी या विकास कामाचे उद्घाटन आज पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आणि यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नाईकवाडी आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, सामाजिक कार्यकर्ते सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह महापालिका अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. पीएमई बस सेवा डेपो बांधकाम कामाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर रोबोटिक्स तंत्रज्ञानाने ड्रेनेज पाईपलाईन आणि पिण्याचे पाईपलाईन तपासणी प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. आधुनिक तंत्रज्ञानाची गरज असली तरी त्याचे मेंटेनन्स वेळेत होत नसल्याने वस्तू भंगार होऊन कोपऱ्यात पडतात. ठेकेदाराला एकदम पैसे न देता तीन वर्षात टप्प्याटप्प्याने महापालिकेने दिले पाहिजेत. ठेकेदाराला महापालिकेचा जावई नाही, जनतेचा पैसा योग्य मार्गाने खर्च केला पाहिजे, पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी या महापालिकेला सुनावलं आहे.
पास होते, परंतु महाराष्ट्रामध्ये शिक्षणामध्ये क्रांती त्यांनी आणली. महाराष्ट्राचा सगळा बाहेर जाणारा पैसा शिक्षणावर थांबवला. सातवी होते. सर्वसामान्य माणसाने शब्द वापरले जातात कानावर, जसं ए I, artificial intelligence, ही एक जादू आहे. पूर्वी त्याला जादू म्हणायचे, आता त्याला जादू म्हणता येत नाही कारण ते समोर घडतं. ए आय काय काय करतं हे सांगण्याचा आता मला वेळ नाही, पण ह्याला ए आय वापरलं म्हणजे काय, तर ती मशीन आत जाऊन पिण्याच्या पाईपलाईनला गळती कुठे आहे, ड्रेनेजचे पाणी कुठे घुसत आहे, मग कचरा काढण्यापासून गाळ काढण्यापासून सगळे ह्या मशीन्स करतील, माणसंच ऑपरेट करतील, पण माणसं हात उतारणार नाही. असं एक अतिशय अद्ययावत यंत्र ए आयचा वापर करून इथे आणला आहे, त्याबद्दल महानगरपालिकेचं मी अभिनंदन करतो. एकच सांगून माझं बोलणं संपवतो, असं अद्ययावत जे जे आपण आणतो त्याचं मेंटेनन्स आपल्याला करता येत नाही आणि मग ते सगळं गोडाऊन मध्ये एका कोपऱ्यात पडून राहतं. अगदी हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या मशीन सहित एक्सरे मशीन आणलं, ऑपरेटरच नाही, एक्सरे मशीन आणलं, बिघडलं तरी रिपेअर करायला माणूस नाही, कोपऱ्यात पडून असतं. तसं हे तुम्ही चांगलं पाच कोटी त्र्याऐंशी लाखाला वर घेतलंय, चांगलं आहे. त्याच्यातून हा एक खूप मोठा सामाजिक प्रश्न सुटणार आहे. लोकांनाही पटकन कळणार आहे की पाण्याची गळती कुठे आहे, महानगरपालिकेला पटकन कळणार आहे की कोणी अनऑथराईज कनेक्शन घेतलंय, कळणार आहे. सावध राहा तुम्ही.
पण ते चालू राहिलं तर कळणार ना. आणि त्यामुळे आपण मेंटेनन्सची काळजी घ्यावी. मी कुठल्याही कार्यक्रमाला जाताना पूर्ण नोट वाचतो, तसं या कॉन्ट्रॅक्टरने तीन वर्षाची हमी दिलेली आहे, तेवढे पैसे त्याचे शिल्लक ठेवा, त्याला देऊ नका, ते दरवर्षी द्या. की एक वर्ष पूर्ण झालं की खूप थोडे पैसे, एक वर्ष पूर्ण झालं की थोडे पैसे. ज्याला एवढे पैसे महानगरपालिकेकडे पेंडिंग ठेवणं जमत नाही त्याने धंद्यात पडू नये. खूप बँक आहेत कर्ज द्यायला, तर पैसे असे द्या की जेणेकरून तीन वर्ष, जसं मी पीडब्ल्यू मिनिस्टर असताना बारा वर्षात पेमेंट नावाची कल्पना आणली. आणि कधी वेळात काढलं, कॉन्ट्रॅक्टर येणार नाहीत, कोण सांगते कॉन्ट्रॅक्टर येणार नाही, टेंडर काढलं, एकेका टेंडरला बारा बारा जण आले का, साठ टक्के मी देतो देतो ना, वीस टक्के तुझा प्रॉफिट आहे तो ठेव बाजूला आणि वीस टक्के बँकेकडून घे. दरवर्षी रस्ते चांगले त्याचं सर्टिफिकेट देऊन दहा टक्के घेऊ. असं बारा वर्षात पेमेंट नावायचं. डिफर पेमेंटची मी कल्पना आणली, महाराष्ट्रातले सगळे रोड पूर्ण करून टाकले. तसे तुम्ही नवीन इन्स्ट्रुमेंट आणताना तुम्ही त्यांचे जावई नाही आहेत, ते आपले ते, ते आपले जावई नाही आहेत. सर समाजाचा पैसा आपण खर्च करतो, इतक्या कडक त्याला कंडिशन घातल्या पाहिजे. तू नाही दुसरा कुठे देईल ना बाबा. आणि त्यामुळे मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये अतिशय कडक राहा, नवीन नवीन साधनं आणा, हे सांगून बोलण्याचं बोलतो फक्त.
Bureau report, S B N Marathi, Miraj.